नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आजींनी मला सकाळी फोन केला आणि त्या म्हटलं की मला अक्षरशः घशाला खूप कोरड पडलेली आहे, तुम्ही ताबडतोब या, म्हणून आता आपण इथे आलेलो आहोत. आई, दवाखान्यात जायचंय ना?
हो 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 हो.
तयारी झाली ना सगळी?
हो, झाले झाले.
तुमच्या काय दोनच पिशव्यात वाटतं.
ते येऊन घेऊन जातील नंतर.
तुम्ही मला दवाखान्यात न्या.
हे जे आजी आजोबा आहेत हे वायसीएमला आता आपण यांना घेऊन जाणार आहोत आणि आजींची सुद्धा आता दवाखान्यामध्ये येण्याची तयारी झालेली आहे.
पाय खाली करू शकता का आजी? पाय खाली करायचा प्रयत्न करा जरा.
बाबा,
आले आले आले, बाबा पण आले. वाटतं.
काय आजी,
मला सहकार्य केल्याबद्दल thank you.
पोचला आता आपण दवाखान्यात.
हो.
हं?
फार thank you.
त्याला येतोय.
आता इथे सगळं छान होईल दवाखान्यामध्ये.
मग
काय पोटात आहे आज किती दिवस झाले पोटात काहीच नाही आहे.
तेच ना, तुमच्यावर उपचार करायचेत ना?
हां.
हो हो, लवकर होतील सुरू. हं आता आता माझी थांबायची गरज आहे?
नाही, तुम्ही खूप केलं, खूप केलं तुम्ही.
हं? असं नका म्हणू आई.
हा हो, कोण करणार नाही एवढं केलंय तुम्ही.
अहो आई, एक मुलगीच राहून जाणार ना आईसाठी.
हो.
हं?
माझ्या मुलीने पण, अहो माझ्या मुलीने पण नसतं केलं एवढं केलंय.
एवढं असून काय करत नाही म्हणलं मग.
असं काही नाही हो, रडू नका आता, रडायचं नाही आपल्याला, आता नाही रडायचं आपल्याला. हं?
आमची मुलगी पण आमची आमची मुलगी पण तुमच्या संगती जास्ती करतो आम्हाला.
हं? हो ना. साठी
All full family, God will bless you in every.
किती शिकलात तुम्ही आई?
मी इंग्लिश मीडियम झाली आहे.
किती?
थोडक्यात.
ट्वेल्थ?
हां.
जुनं ट्वेल्थ? इंग्लिश मीडियममध्ये शिकलात? नोकरी वगैरे करायच्या का तुम्ही?
आधी केलेलं आहे सगळं, मार्केटिंग वगैरे, रिसर्च.
हो.
हो, आणि शिवाय डोर टू डोर कॅम्पेन बी केलं.
हं?
हार्डवर्क केलं, डोर टू डोर कॅम्पेन केलं, वजन वाहून
हो. बापरे.
बिस्किटं विकली. My name is Shobha Atul Gadkari.
हं.
Now I am feeling better.
Yes.
When you met me, I felt better.
<laughs>
येते नाही. My memory is now lost. I lost my memory.
पण इथून बरं झाल्यानंतर तुम्हाला किनारामध्ये यायचंय आमच्या.
हो, I like to work.
हं?
I like to work hard.
हो, thank you.
English.
हं?
We met with by the God of peace.
<laughs>
Thank you. Thank you. Going, please take care.
कसं? <laughs> ओके.
Okay.
आल्या का आई?
हा.
या आजोबा या, इथं बसा खुर्चीवर. आपण या आजी आजोबांना वायसीएम हॉस्पिटलला काल पाठवलं होतं. आजींना आपण तिथे ॲडमिट केलं होतं. त्यांना गिळता येत नाही आहे, त्याच्यामुळे आपण तिथे शहानिशा करून घेतला त्यांची तब्येत नक्की त्यांचा काय प्रॉब्लेम आहे. आणि आपण नर्सेस ब्युरोकडून एक त्यांच्यासाठी अटेंडंट आपण हायर केला होता. हे तिथे थांबले, त्यांची सेवा केली. अगदी तिकडे डिस्चार्ज घेऊन आपल्या वृद्धाश्रमामध्ये पोहोचेपर्यंत त्यांनी संपूर्ण फॉर्मॅलिटीज पूर्ण केल्या. खरंच आम्हाला खूप छान वाटलं तुम्ही आजी आजोबांसाठी केलं. दोन पैसे घेऊन का असेना पण हे माणसं करत नाहीत. आज हीच खरी सेवा आहे तुमच्या हातनं घडलेली. चला.
नाही, वरण आहे, तिखट नाही, साधे.
नाही, वरण साधं आहे आणि गोड आहे खीर.
हां.
नाही चालेल.
तुम्ही खाऊन तर बघा.
एक एक मिनिट.
हे चालेल चालेल.
वडे खाली, वडे, चपाती खाली बाबा.
वरण.
तिकडे जाणार बरोबर.
आई, कसं वाटतंय? किती दिवसांनी खाताय तुम्ही?
आता किती तीन महिन्यांनी.
तीन महिन्यांनी?
हो, खाणच नाही. हा, बरोबर.
थोडं
चार महिन्यानंतर आज कस कसं काय त्यांना बुद्धी सुचली खायचं, नाहीतर
दोघे दिवस.
चार महिन्यानंतर.
हो, चार महिन्यानंतर सगळं बाहेर येत होतं. काहीच खाण्यात येत नव्हती, इच्छा नव्हती आणि काहीच नाही.
बस झालं मला. बस बस बाबा, घेऊन जा.
आणि ते पाणीसुद्धा त्रास होत होता.
बाबा, तुम्ही जेवा.
आज थोडंसंही गेलं.
काय म्हणले आई?
तीन महिन्यांनी आज जेवले घसा चेक केल्याबद्दल मी बरी झाली.
तीन चार
हो का?
हो, तुमच्या इच्छेने झालं ना, तुमच्या साहाय्याने, तुम्ही सहाय्य
हं?
पुरीच्या सहाय्याने, हां,
केलं ना म्हणून.
<laughs>
माझ्या पोरीच्या सहाय्याने त्या व्यवस्थित झालं आहे. आज थोडंसं दोन घास तरी खाऊ शकेल.
अगो बाई, नाही हो, देवाचे आशीर्वाद आहेत.
देवाचा आशीर्वाद देवाचा आहे, पण प्रयत्न तर पोरीच्या ह्याचाच आहे.
<laughs> हो, प्रयत्न केला आपण फक्त, नाही का?
आज तुम्ही हा मग ते ते नसतं केलं तर आज हे पण नसतं झालं.
हो, ते तर आहेच आहे.
हो, आणि पाणीसुद्धा गिळत नव्हतं, पाणीसुद्धा असं बाहेर येत होतं. हो, तिथं काल तिथं न
आता छान होतील बघा या. बरं झालं, आता त्यांना खाण्याची इच्छा झाली तीच मोठी गोष्ट.
पाणी
जेवण द्या ना. हो,
हं. जेवा तुम्ही,
ते आलं ते जेवण म्हणलं तर मी खातो.
कालपासून उपाशी.
जेवा जेवा.
जेवण.